नमस्कार मंडळी, NamasteNanded या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी अँकर श्रुती आणि आज आपण Nanded मध्ये आलेलो आहोत. आपले जे ऑटो चालक आहेत त्यांचं आयुष्य नेमकं असतं तरी काय आणि त्यांना Nanded मध्ये रिक्षा चालवताना नेमकं कोणत्या कोणत्या अ, त्रासाचा, अडचणीचा सामना करावा लागतो हे आपण त्यांच्याशी आज बातचीत करूयात. चला तर मग.
बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला.
आज आपण Nanded मधील जे आपले ऑटोवाले जे भाऊ आहेत त्यांच्याशी आपण काही गोष्टी करणार आहोत. त्यांचं जीवन कसं चालतं, रोजचं डेली रुटीन त्यांचं कसं असतं हे आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया.
ये लक्ष्मी मेरे को क्या सवाल पूछेगी रे.
नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार, गजानन मठपती.
काय असतं तुमचं म्हणजे रोजचं डेली रुटीन? कसे काय प्रॉब्लेम्स वगैरे आहेत का ऑटो चालवताना?
एक तो बोनी भी नहीं हुए है, तेरे को समझा दे रहा मैं.
दोनशे तीनशे रुपये होतात, जास्तीत जास्त पाचशे मरमर केलं तर.
सकाळी किती वाजता येता ऑटो चालवण्यासाठी?
सकाळी सात ते सहा, सहा किंवा सात. हो, पोलीसवाल्यांचे यांचे त्यांचे त्रास, फाईन लागणे पंधराशे रुपये, पाचशे रुपये.
हां. किती लागलाय तुम्हाला फाईन आतापर्यंत?
आतापर्यंत दहा हजार रुपये तरी गाडीवर आता हां, चालू रनिंगमध्ये दहा हजार रुपये फाईन आहे आणि त्यातल्या त्यात गाडी किराया द्यावा लागते, देऊन मग पाचशे रुपये एक उरतात समजा.
अरे बापरे. अच्छा.
दिवसाला पाच सहाशे रुपये उरतात. पोलीसवाल्याचा बराच त्रास आहे हो.
त्रास आहे?
हो.
काय काय त्रास असतो?
काय आता पॅसेंजर सोडायचे म्हणलं तरी फोटो काढून घ्यायले. काल बसस्टँडला मी पॅसेंजर सोडता सोडता माझी फोटो घेतली.
अरे बाप.
पाचशे रुपयाचा फाईन.
आपलीच इन्कम म्हणजे काय, रोजीरोटी आपली भेटू शकते.
निघून जाते.
हो, निघून जाते मॅडम.
हां.
हमारे पास जो भी आया कस्टमर समझो, तो उसका है ना, हमें ना सामान समझो जो भी रहेगा उसका बाहर गाँव का तो हम दे देते, ऐसा रखते नहीं हम.
हम्म, हम्म,
हमारा है ना पॉइंट के हिसाब से इधर ऐसे चलते हम.
हम्म, हम्म, हम्म.
ट्रॅफिकचा सामना करावा लागते.
हां.
कोणाचे फोनवर भाडे येतात, कधी रनिंगमध्ये भेटतात, पण आपल्या इथं Nanded ला रेल्वे स्टेशन बस स्टँडला पॅसेंजर भेटतेच समजा.
हम्म. बरोबर आहे. हम्म. किती होते इन्कम रोजची?
रोजची आता पुराणा गाडी ऑटो असल्यामुळं जास्त काय होत नाही.
हां.
काही नाही मॅडम, धावपळीतच असतं आयुष्य.
धावपळीचं आयुष्य असतं.
हा.
किती वाजता उठता सकाळी?
सकाळी आठला कामाला लागतात.
आठला उठ. आणि रोजची इन्कम किती असते?
सहाशे सातशे.
अच्छा, तर मंडळी तुम्ही पाहिलं की ऑटो रिक्षा चालकांचं आयुष्य असतं तरी कसं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या NamasteNanded चॅनलला फॉलो करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.